आई, शेंगाची भाजी बनव ना गं.
हो बाळा, राम राम. आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी चवळीच्या शेंगांची भाजी. ती कशी बनवायची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ती आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी मी चवळीच्या शेंगा छानपैकी स्वच्छ धुवून तोडून घेतलेल्या आहेत आणि इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये मस्त 2 पळी तेल टाकलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसणाची फोडणी दिली आहे आणि सोबतच टाकलेला आहे आपण कढीपत्ता. ते जिरं मोहरी छान तडतडलं, ते सर्व झालं. त्याच्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत आता शेंगा ज्या आपण तोडून घेतल्या होत्या आणि शेंगा टाकल्यावर त्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही शेंगाची भाजी कशी बनवता बरं? मिक्स करून आता आपण त्याला 2 मिनिट झाकण लावून वाफ येऊ द्यायची. आता पण लक्ष ठेवायचं की गॅसचा पॉवर हा कमी ठेवायचा. आणि आता आपण त्यात मसाले घालून घेऊ. त्यात टाकला आहे मी तिखट, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला, हळद. तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि ते सर्व टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं. शेंगाची भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला मस्त लागते आणि ती सर्वांना आवडतेही. ही भाजी तुम्ही टिफिनवरही देऊ शकता, मुलांच्याही देऊ शकता आणि सर्वांच्याच देऊ शकता. आता मी घातलेला आहे मस्त मीठ आणि आता आपण घालूया त्यात टमाटर. टमाटर घालून मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून त्याला वाफ येऊ द्यायची. थोडासा सांबार टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर हलकंसं तुम्ही पाणी घालू शकता, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आपली भाजी झाली आहे तयार. आता तुम्ही घ्या खाऊन आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.